नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक खूपच महत्त्वाचा आहे, कारण परीक्षा कोणतीही असो, प्रत्येक परीक्षेमध्ये यावर एकतरी प्रश्न असतो. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना हा टॉपिक जमत नाही. त्याचं कारण म्हणजे त्यांना नेमकी कोणती वेलांटी व कोणता उकार कुठे द्यावा हेच समजत नाही. तर याच कारणामुळे आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थ्याचा मार्क जाऊ नये. आपण अशीच तयारी आपल्या चॅनलवर करणार आहोत, तरीही चॅनलला सबस्क्राईब करा व चला मग आपण सुरू करूया. तर बघा, नियम क्रमांक 1, सगळ्या शब्दांच्या शेवटच्या शब्दाला किंवा अक्षराला वेलांटी किंवा उकार नेहमी दुसराच द्यावा. शब्द कोणताही असो मित्रांनो, त्या शब्दाच्या शेवटच्या शब्दाला किंवा अक्षराला वेलांटी आणि उकार दुसरा द्या. म्हणजे उदाहरण बघा, ही, ती, पी, चौथी, पाचवी यासमोर काही असो, सहावी, सातवी, आठवी काही असो, वेलांटी नेहमी दुसरी द्यावी आणि उकारसुद्धा नेहमी दुसरा द्यावा. खाली अजून उदाहरण बघा, जाऊ, शिकू, खेळू, करू या सर्वांना जो उकार दिला आहे तो दुसरा उकार आहे आणि वेलांटीसुद्धा दुसरी दिली आहे. तर हा नियम आहे. पण यामध्ये काही अपवादसुद्धा आहे, ते तुम्ही पाठच करून ठेवा, तुम्हाला सांगतो मी ते. तर अपवाद शब्द बघा, परंतु, आणि, किंतु, तथापि हे चार शब्द मित्रांनो अपवाद आहे. हे तुम्ही पाठच करून ठेवा व लक्षात ठेवा. हे शब्द सोडून सर्व शब्दांना उकार आणि वेलांटी नेहमी दुसरी असते. फक्त हे चार शब्द आहे यांना उकार आणि वेलांटी पहिली आहे, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. बाकी तुम्हाला मी सांगितलं आहे नियम क्रमांक 1, त्यानुसार सर्व नियम लागू होतील. वाटल्यास तुम्ही पुस्तकं बघा, त्यामध्ये तुम्हाला अजून कळतील की खरंच हे नियम ठरतो की नाही बरोबर. तर चला नियम क्रमांक 2 बघूया. एक अक्षरी शब्द असेल तर नेहमी दुसरा उकार व दुसरी वेलांटीच द्यावी. तर नेहमी मित्रांनो कधी सिंगल अक्षर असेल म्हणजे एक अक्षरी असेल तर त्याला उकार व वेलांटी नेहमी दुसरा द्यावा. तर उदाहरण बघा, ही, ती, पी, धू, तू हे सर्व शब्द बघा, कोणताही एक अक्षर शब्द असल्यास त्याला वेलांटी व उकार नेहमी दुसराच द्या. फक्त याला अपवाद एक आहे, नी. या नीचा अर्थ म्हणजे आता एक वाक्य बघा, राम आणि श्याम म्हणजेच राम नि श्याम हे दोघं चालत होते. याच्यामध्ये जो नी आहे तो आणीचं काम करतो, त्यामुळे याला जो आहे उकार वेलांटी आहे नेहमी जो पहिलीच द्यावी. बाकी सर्वांना वेलांटी आणि उकार हा दुसराच द्यावा एक अक्षरी शब्द असल्यास. बरं, तर आता नियम क्रमांक आपण 3 बघूया. जोडाक्षरी शब्दांमध्ये जोडलेल्या शब्दांच्या आधीच्या अक्षराला जर उकार किंवा वेलांटी असेल तर ते नेहमी पहिलाच उकार किंवा पहिलीच वेलांटी द्यावी. आता उदाहरण बघा, पुस्तक, चिठ्ठी, किल्ला, तिच्या, तुझ्या, तुम्ही, तुम्हाला, सुट्टी, दिल्ली हे उदाहरण तुम्ही बघितले. तर आता हे सर्व जोड शब्द आहे. तर बघा, पुस्तक, जे आता हे आहे पल, पला वेलांटी काय दिली आहे? पहिली दिली आहे. पहिला उकार काय दिला आहे? सॉरी, पहिला दिला आहे. त्याचं कारण म्हणजे जोडाक्षराच्या अगोदर शब्द आला आहे प, त्याला म्हणून त्याला उकार जो आहे तो पहिला दिला आहे. तर नियमच आपला सांगतो की जोडाक्षराच्या पहिल्या शब्दाला उकार आणि वेलांटी नेहमी पहिली द्यावी. आता चिठ्ठी बघा, आता चला जो वेलांटी आहे ती पहिली वेलांटी आहे, कारण अगोदर त्यानंतर जोडशब्द आहे. समजलं? किल्ला बघा, तिच्या बघा, तुम्ही बघा, कोणत्याही जोडाक्षराच्या पहिल्या अक्षराला वेलांटी आणि उकार नेहमी पहिलाच द्यावा. हे तुम्ही लक्ष लिहून ठेवा. प्रत्येक नियम मित्रांनो लिहून ठेवा. आपण हे PDF जे आहे ना टेलिग्रामवर देणार आहोत आणि टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तिथून तुम्ही हे टेलिग्रामचे चॅनल जॉईन करा. तर समोर बघा, नियम क्रमांक 4, एखाद्या शब्दामध्ये रफार येत असेल व त्याच्या आधीच्या अक्षराला उकार किंवा वेलांटी असेल तर दुसरा उकार व दुसरी वेलांटी द्यावी म्हणते. उदाहरण बघा, पूर्व, दीर्घ, तीर्थ, सूर्य, आशीर्वाद. तर वच्यावर जो रफार आहे त्याच्या अगोदर शब्द आहे प, तर पला दुसरी वेलांटी दिली आहे, कारण आपण नियमच सांगितला आहे की रफाराच्या अगोदर शब्दाला दुसरी वेलांटी व दुसरा उकार द्यावा. जसं पूर्व, दीर्घ, तीर्थ, सूर्य आणि आशीर्वाद शब्द जो मी हायलाईट केला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. याचं कारण माहीत आहे का? आत्तापर्यंत बऱ्याचशा पेपरमध्ये हा शब्द विचारला गेला आहे. 4 शब्द दिले असतात आशीर्वाद, चुकीचे यामधील बराबर शब्द ओळखा म्हणतात, पण आशीर्वाद मित्रांनो बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा चुकतो. कारण माहीत आहे का? त्यांना हे माहीत नसतं की नेमकं वेलांटी कोणती द्यावी शला, तर ते कोणी पहिलीच देतात कोणी दुसरी देतात. तर बघा मित्रांनो, आपला नियम सांगतो, रफाराच्या अगोदरच्या अक्षराला नेहमी दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकारच द्यावा. त्याप्रमाणेच आपण हा नियम समजून घ्या व लिहून घ्या. नियम क्रमांक 5 बघा, हा नियम काही शब्दांना लागू होतो तर काहींना लागू होत नाही. तर नियम 1 बघा, शब्दाचा पुढचा अक्षर एकटा असेल तर दुसरा उकार किंवा वेलांटी द्यावी. नियम 2, एखाद्या पुढच्या अक्षराला मात्रा वगैरे लागून असेल तर पहिली वेलांटी किंवा पहिला उकार द्यावा. तर तुम्हाला कसं कळणार नाही, तर आपण उदाहरण बघूया. तर उदाहरण बघा, कीड आणि किडा. आता ड, आता कीडमध्ये जो ड आहे त्याला मात्रा वगैरे वेलांटी काही लागून आली नाही, तो एकटा आला आहे, त्यामुळे वेलांटी क ला वेलांटी आपण दुसरी दिली आहे. आणि किडा बघा, ड ला मात्रा लागून आला आहे, त्यामुळे आपण वेलांटी क ला पहिली दिली आहे. हाच आपला नियम आहे, दोन्ही नियम आहे ते. जर शब्द एकटा असेल तर वेलांटी दुसरी द्यावी किंवा उकार दुसरा द्यावा, आणि जर शब्दाला काही मात्रा वगैरे लागून असेल तर पहिल्या शब्दाला जे आहे ते वेलांटी किंवा उकार हा पहिला द्यावा. हेच फरक आहे मित्रांनो, याचा तुम्ही अभ्यास करा. हे दोन्ही उदाहरण तुम्ही बघा, कीड किडा, वीट विटा. तर TCS, IBPS, MPS सर्व परीक्षांना हा टॉपिक खूप आवडीचा आहे व यामध्ये 100% प्रश्न विचारला जातो, त्यामुळे तुम्ही याचा अभ्यास चांगला करा. आपल्या चॅनलवर आपण TCS PYQ सिरीजसुद्धा सुरू केली आहे, TCS IBPS दोन्ही पण. तर याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा व चॅनलला सबस्क्राईब करा. समोर तुम्हाला अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील व ते पण एकदम फ्री कंटेंटमध्ये, तुमचा एकही मार्क्स जाऊ देणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.